नमस्कार मित्रांनो, पी बी तेलंगे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे हरतालिका, उद्या आपले गणपती बसणार, बाप्पा येणार, मग ती तयारी चालू आहे आमची. तर मी आज हरतालिकेचं सगळं म्हणजे साहित्य सगळे आणले, म्हणजे फुलं ते लागतात ना, मग त्याला फुलं बिलं सगळे आणून ठेवले. म्हणजे आपली पूजा ते करायची आज हरतालिकेची. दाखवते तुम्हाला मी कशी पूजा करते काय नाही सर्व दाखवते. कारण मी आज आणले फुलं मस्तपैकी एवढे दिसतात का तुम्हाला फुलं मोगऱ्याचे. परत बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. हे बघा मस्तपैकी अशी फुलं अकरा अकरा सगळे, आणि जेवढे झाले म्हणजे असं सगळे हे स्वच्छ धुवून सनी मस्तपैकी पूजा करायची. बेल इकडं हाय बेल आणि फुलं, हराळी, हे झेंडूचे पानं, हे दासाळ्याची फुलं, हे सर्व असे सगळं आज पूजा करायची. मग चाललं आपलं मस्तपैकी हरतालिकेची पूजा करायची. कशी पूजा करतात काय नाही, काय काय लागते ते सगळं मी पूजा ती मांडणार आहे आज. मग तुम्हाला दाखवतच राहीन, तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर माझी पूजा झालेली आहे मस्तपैकी, अशी स्वामींची पूजा मस्तपैकी केली. इकडे साईबाबा मस्तपैकी इकडं आपली पूजा सर्व मांडून घेतली, इकडं पण झाली. मग आता झालेलं आहे आता मस्तपैकी पूजा. तर ते हरतालिकाचं पण मी संध्याकाळी करणार आहे पूजा, पण आता ही सकाळची पूजा आहे आपली, एवढी सगळी मस्तपैकी पूजा ते करून घ्यायचं. आवरल्यानंतर ना मग <clears throat> दुसरे कामं ते करायचे अजून. परत ते काल साहित्य त्यानं आणलेलं आहे गणपतीचं, परत ते सगळं साहित्य ठेवायचं आहे. आणि इकडं आता रांगोळी ते भरून ठेवायचं. इथं आरती कापूर केले होते, कारण मग ते आरती कापूर करायचं ते हे नाही आहे, घ्यायचं आहे पण घेऊ कधीतरी. बघू शकता तुम्ही आमचे देव श्री स्वामी समर्थ. मी झाले मस्तपैकी रेडी. आणि आता आपल्याला महादेवाची पिंड पण मी मस्तपैकी बनवून घेतले. हे बघा महादेवाची पिंड बनवून घेतली अशी छानपैकी वाळून. आणि इकडे पूजाचं सगळं साहित्य ठेवले, म्हणजे आता पूजा करायची आपल्याला. वस्त्रमाळ, वटेचं सामान, हे पानं अकरा झाडाची, हे तुम्हाला सांगितले होते मगाशी मी. आणि परत ही इबत आपल्याला सगळं आता पूजा <clears throat> करून घेते मी. मग ते कशी होते काय नाही सगळं तुम्हाला दाखवतच राहते, तुम्ही बघतच राहा. पुढं <clears throat> blog skip करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. मग मस्तपैकी मी पूजा करणार आहे. तर लई दिवसानं आमचे व्हिडिओ मी चालू केले आज. असं म्हणायचं होतं की लई दिवसानं व्हिडिओ करते आज, काही कारणामुळं मी करत नव्हते. तर मग दाखवते मी पुढं, बघतच राहा तुम्ही. बघा तर हे गणपतीची तयारी चालली वाटतं, सगळं डेकोरेशनचं चालू आहे, साम साहित्य सगळं करायचं. बघून घ्या तुम्ही चिल्ली पिल्ले काय करते ते.
ब्रश आपने दो लाया था ना?
मस्तपैकी माझी पण पूजा झाली. हरतालिका काय करतो युवराज ते? हा कलर काय करतो? कलर पेंट करतो म्हण की. होय, तुम्ही काय करायला हो?
आम्ही आता डेकोरेशनची तयारी करतोय.
हो का?
मस्तपैकी गणपतीसाठी डेकोरेशन चाललेलं आहे.
हे पोरगा असं का करते काय माहिती.
ते थोडं लाजते ते.
चला झाल्यावरती मग सांगते तुम्हाला कसं आहे काय.
काय झाल्यावर ते आम्हाला काहीतरी मदत बिदत करावं काय आहे का नाही?
मग माझ्या हरतालिकाची पूजा कोणासाठी होती?
माझ्यासाठी होती बाबा, पण मदत.
दिवसभर उपवास होते मी, काही खाल्ले का आज? नाही. मग
शेप संपले का काय एक किलो?
नाही हो, खाल्लेच नाही मी सफरचंद, एकच खाल्ले.
केळी केळी एक डझन संपली का?
नाही नाही, एकच खाल्ले. <laughs> तर मस्तपैकी बघा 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 कसं केलेले आहे तयारी. हे बघा पसारा झालं हो.
नाही ना अजून लय आहे.
बघा हे पसारा आमचं घर भरून कसलं झालंय. आता इथं सगळं स्वच्छ करायचं, तिकडे तर पूजा मांडलेलीच आहे. आता आपले बाप्पा येणार आहे, कसलं भारी वाटते. तर कसं वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या नवऱ्याचं खुराक आहे, हे आमचं आहे, ते त्यांचं आहे. तर हे सगळं पसारा पडलेला आहे, अजून आवरायचं आहे सगळं. आता मस्तपैकी जेवण तेन करून घ्यायचं. आता ह्यांची तयारी चाललेली आहे. आता लाईटिंग ते व्यवस्थित सोडायचं. जेवण करायचं का हो?
करू थांब जरा. इथे काम पडले तर खायचं बघल्या तू.
जेवण करून घेऊ आता. नाही हो, उपवास आहे मला, मी सकाळपासून काही खाल्ले नाही.
शेप संपले का?
आहेत की एक किलो संपून पूर्ण पार करते का मी? एक किलो आणलेले. परत केळी आहे, पेरू आहे, दाखवते की तुम्हाला खोटं वाटत असेल तर. खायला काय कमी नाही, बघू शकता तुम्ही. पेरू पण आणलेत आणि सफरचंद पण आहेत आणि हे <clears throat> केळी पण आणलेत. कारण केळीत हे काय म्हणते त्याला माशा लागत होते म्हणून मी असं ठेवले झाकून. तर इकडं आपलं बगर शिजलेलं आहे मस्तपैकी, आता खाऊन घ्यायचं. बघू शकताय तुम्ही मस्तपैकी बगर शिजायला लागलं इकडं. बगर झाल्यानंतर बगर आणि दही दूध ते आणलेत. <clears throat> पेरू चिरा म्हणले होते, पण एवढं मोठं कसं चिरणार, एकटे कसं खायचं असं वाटत होतं. उद्या तर आपलंच हा दिवस खायचं.
इकडं आपल्याला पसारा सगळं ठेवलेलं आहे. इकडं पूजा झालेली आहे मस्तपैकी. इकडे तर आपलं काय बघायचंच काम नाही. मग हो
हम्म.
काय चाललंय?
काय नाही, आता नुसतं आपलं गणपती बाप्पा मोरया. सगळं कामानिमित्त चाललंय. डेकोरेशन करायचं आहे. नॉर्मल डेकोरेशन केलं मित्रांनो. उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतो की लाइटिंग बिटिंग लावल्यावर कसं दिसेल ते. आता केलंय तर मी, आता बघूया उद्या काय काय छान दिसतंय, काय कसं दिसतंय. तुम्ही आहेच सांगायला.
हम्म चला मग.